नमस्कार मंडळी, मी Pritesh Pangam स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी. दरवर्षी आम्ही गावी असतो, गेली दोन वर्ष गावी होतो. तर आज मुंबईमध्ये आहोत आणि ठाण्याला आमच्या घरचा गणपती माझ्या आजीकडे बसतो, श्री नंदकुमार पांगम यांच्या घरी. तर तिथे चाललो आहे. मी आहे, प्रणाली वाईफ, माय वाईफ आणि पप्पा, तिघं चाललो आहे आम्ही. तर भेटू आपण. कसा प्रवास ट्रेनने जातोय, भेटू पुढच्या प्रवासामध्ये. तर आता आलो भांडूप स्टेशनला, तिकीट काढली. या दोघांचा पास आहे, यांचा pass Thane to C S T आणि हिचा डोंबिवली टू दादर पास आहे. त्यामुळे मला पाच रुपयाची तिकीट काढावी लागेल ऑनलाईन. तर वाट बघतोय, आलेली आहे कल्याण ट्रेन. जर गर्दी कमी असेल तर पकडू, नाही तर ठाणे ट्रेनची वेट करू. तर कल्याण ट्रेन पकडली आम्ही. गर्दी आहे थोडीशी, लोक अजून गावी जायचे बाकी आहेत, चौथ्या दिवशी जाणार, त्याच्यामुळे गर्दी आहे. हे इथे पप्पा आहेत. काय बोलायचं तुम्हाला?
नाही, काय नाही बोलायचं.
काहीतरी बोला हो.
नाही, जास्त गर्दी आहे त्याच्यामुळे मी काय बोलू शकत नाही.
ओके ओके ओके, चला मग ठाण्याला उतरायचं आता.
मी आता माझ्या चुलत्याकडे ठाण्याला चाललो आहे. Pritesh Pangam नवीनच माझा मुलगा ट्रेनचा प्रवास करतो आहे, त्याच्यामुळे आता जास्त गर्दी होणार आहे ठाण्याला, तेव्हा आम्ही उतरायचा प्रयत्न करणार आहे. आता सांभाळून.
या हिला प्रॅक्टिस आहे, ही ओरडते ठाण्याला, कारण लगेच चढणारे आतमध्ये ढकलतात उतरणाऱ्यांना, म्हणून ही ओरडते, ए, थांबा थांबा. तर ठाणा स्टेशनला उतरलो आहोत. खूप गर्दी आहे बघा मागे, सगळेच लोक गावी नाही गेलेत. तर ठाणा स्टेशनला बाहेर पडलो आहोत आम्ही. वॉकिंग फक्त पाच ते सात मिनिटांवरती आहे. आता वॉकिंग बाय वॉकच चाललोय. हे थांबा रे, रिक्षा बघा. चल चल चल, इकडून चला, या साईडने चला. तर जाता जाता वाटेमध्ये श्री साईनाथ मित्रमंडळ ठाणे, ठाणे स्टेशनला ईस्टला हा गणपती आहे, महागणपती, त्याचं दर्शन घेतलं आम्ही साईनाथच्या राजाचं आणि केलं करतोय प्रस्थान. तर हे माझे आजोबा श्री नंदकुमार कृष्णा पांगम. आमचा गणपती गावी एकत्रच असतो, पण त्यांनी आपले देव मुंबईला आणल्या कारणाने ते गणपती मुंबईला बसवतात. दोन हजार बारा सालीपासून सालापासून दोन हजार बारा सालपासून ते गणपती मुंबईमध्ये म्हणजे ठाण्यामध्ये बसवतात. तर हे गणपतीचं वर्ष आहे नऊ चौदावं वर्ष आहे गणपतीचं. तर चौदा वर्ष गेली वर्ष ते गणपती कंटिन्यू बसवत आहेत.
दीड दिवसाचा गणपती असतो
आणि हा दीड दिवसाचा गणपती असतो आणि नंतर गावी येतात आमच्या गणपतीच्या इथे चौथ्या दिवशी गौरी गणपतीला.
आणि नंतर ते गावी येतात.
तर ही झाली माहिती गणपतीबद्दल जिथे आम्ही जात आहोत पाया पडायला. अजून पुढची माहिती पप्पा सांगतील,
नाही काय सांगायचे नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो मी. तर सध्या चालतो आहे.
त्यांना आठवलं की ती बोलतील. तुला काय माहिती आहे?
नाही, मी फर्स्ट टाइम येते, त्यामुळे मला नाही माहित.
अच्छा, हा गेली दोन वर्ष नाही आली का?
नाही, गावी होतो.
ओके. इथे रथ आहेत, हे आपल्या लग्नाच्या वरातीमध्ये ना ब्राईड आणि ग्रूमसाठी वापरतात यूजसाठी. आणि हे ठाणा ईस्ट चेंदणी कोळीवाडा मिठबंदर रोड अष्टविनायक चौक इथे जात आहोत. तर हे ईस्ट साईडला जास्त करून शांतता असते, त्यामुळे एवढं वेस्ट सारखं एवढं इथे गजबज नसते, एकदम शांतता असते. त्या दिवशी आम्ही आलेलो पूजेला पिठोरीच्या, तो विचार होती एवढी शांतता कशी रे? ईस्ट साईडला शांतता असते ना?
हो, एकदम शांतता असते, कारण जास्त पब्लिक त्या वेस्टला आहे आणि
सवय नाही ना, वेस्ट मध्ये राहतो ना आपण.
हां
ईस्टला कमी आहे पब्लिक, त्याच्यामुळे शांतता असते.
ओके, चला आता पोहोचत आलो आम्ही. सात आठ मिनिटं चाललो, आता पोचू. ऑलमोस्ट पोहोचलोय. हा चौक आहे अष्टविनायक चौक आणि इथे पुढेच मंदिर आहे. कसलं मंदिर आहे? साईबाबाचं ना?
हो.
साईबाबांचं मंदिर आहे.
हम्म.
साईबाबा मंदिर आहे.
ही देविका बिल्डिंग सोडून पुढे विद्या बिल्डिंग आहे. हे मंदिर आहे साईबाबांचं आणि ही विद्या बिल्डिंग, इथे फोर्थ फ्लोअरला त्यांचं घर आहे. चला तर एंट्री करूया बिल्डिंगमध्ये. श्री प्रथमेश नंदकुमार पांगम, फोर्थ फ्लोअरला जायचं आपल्याला. स्टेअरकेस आहेत. पोहोचलोय आपण, एंट्री करूया घरी. कोण नाही?
हा या साहेब, या साहेब आले. आमच्या गावात ही अरे मोठे साहेब आले, मोठे आमदार आले, आमदार
हाय हाय कर.
आता काय बोलला?
आमदार आले, आमदार. अरे अरे, तू बस, तू बस, रिलॅक्स.
असं असं काय नाही, मजाक करताय, मजाक करताय,
भाऊ भाऊ माझा
बाकीचे कुठे गेले?
मजाक करताय.
मोठा भाऊ. काय खरं नाही.
आणि कसंही बसलोय आम्ही आणि काय तुला काय आहे की नाही?
धाड धाड पडली.
हा भांडुकली, हे आमदार आहे, भावी आमदार भांडुकली, भाई पांगम.
नॅचरल.
ही गणपतीची मूर्ती आहे.
झोपलोय का?
आता दमला तो.
झोपले
आपला
काय म्हणतो, घरी आहे?
झोपले.
कसा काय वाट चुकला?
मग तू दुपारी का नाही आला? जेवायला यायचं ना दुपारी.
दुपारी नाही, दुपारी सगळं घरी परत जेवण बिवण केलं.
रिटायरमेंटचं हे होतं ना बाबा, बाकी दुसरं काही नाही.
हो,
सागरला
हे बस ना, पाय पडायचं,
thank you thank you.
राहू दे राहू दे, एक बस झालं.
तू काय नाही घरातच आहे आमच्या.
पाय पडायचं.
हा बस काय नाही.
बस काय नाही,
बस झालं एक, बस झालं, बस झालं.
बस झालं.
भांडूवर आणला लांब उघडे अर्धा तासात आलो. साडेचारला निघालो, पाचला पोहोचलो.
हा ट्रेनला गर्दी आहे.
अर्धा तासात. नाही, ट्रेनला एवढी नाही, थोडी आली.
हे घ्या.
ती वाट बघते दुपारी येशील जेवायला
बरं, इथं नाही इथं.
बस बस, नको थोडं रे बाबा, चांगले हात उडायचे.
बघ ना, नाही तर काय
त्यांनी बोललो हा घ्या घ्या मजा या गरीबाची.
मजा म्हणून मजा म्हणून.
बाईला जरा बारीक झालास काय?
होय हा, मी आहे तसंच आहे, आहे तसंच आहे.
मग आहे तसंच आहे, त्याच्यात काय चेंज नाही.
मला थोडा बारीक वाटला ना.
आता काय म्हातारा वय झालं ना.
आता ते
ए, वय
किती आला ना?
हा, फिफ्टी एट रनिंग आहे.
किती आहे?
काय बोलतो?
फिफ्टी एट रनिंग, फिफ्टी सेवन पूर्ण आली. मस्त आहे म्हणजे, छान आहे, मस्त आहे.
हम्म मस्त आहे मूर्ती.
त्याची ती शाडूची मूर्ती आहे.
अरे मला वाटलं तू गावी गेला असेल त्या दिवशी, ते एस टीचा फोटो टाकलेला.
फोटो टाकले ते मला म्हणतो प्रितेश गावाला गेला. म्हणलं अहो नाही जाणार गावाला, तो गेला असता तर मला बोलला असता.
हा.
ते आधीचेच व्हिडिओ होते, ते कन्फ्यूज करूया बोललो जरा.
हा थोडस काजल नाही
<laughs>
आम्ही तेच म्हटलं, हा गावी गेला.
यायचं रे, कशाला
वहिनीला नाही आणलं.
नाही आणले ते झोपाळू आहे ते, झोपली दोघी नाही तर झोपा बोललो मी जातो परत.
काजल आणि ती दोघी नाही.
आता लाल ह्याला पण जातो तिकडे. गणपती गेला यावर्षी दादरला, शशांकने, शिरीषने.
हा का?
हा तो तिकडचा एक अहो, तो ती बिल्डिंग तोडली
हां,
नाही बोलला नाही.
ना.
तोडली मग तोड.
नाही बोलला, मला बोललेला गेलो आम्ही लास्ट टाइम गेलो तेव्हा.
मला आमंत्रण टाकलं त्याने. हे तो मी म्हणलं विचारलं मी, अरे कुठे ला लाल बोललो नाही, बोललेलं नाही आता ह्याला दादरला.
दादरला आहे, कारण ते काय माहितीये ती बिल्डिंग तुटली त्यांची.
हो.
तर आपण गणपतीच्या गणपतीचं दर्शन घेत आहोत. मस्त असं डेकोरेशन केलं आहे.
काय करते?
पण तांदूळ पडत नाही, हा तांदूळ पडत नाही.
आला दादा, भरपूर वर्षानंतर आला ना.
मी
अरे काय रे, तू पूजेला नाही आला त्या दिवशी?
मग कुठे होता त्या दिवशी? पूजा होती आमच्याकडे.
पूजा होती आमच्याकडे फ्रायडेला.
थांब दोन मिनिटं थांबतो, फोटो काढतो इथे विराज, दोन मिनिटं. त्यांचं उद्या पाया पडू.
तू आलाच नाही.
हा बस तोपर्यंत, बस बस इथे, बस भाऊ बस. त्या दिवशी
आम्ही किती वाट बघितली तुझी.
तू पण पड ना.
पूजेला का नाही आला? तुझी किती वाट बघत होतो मी. आणि बर्थडेचा केक नाही दिला मला, वेफर नाही. अरे काय तू,
हा.
मग फक्त आणलेलं दिला.
एक फोटो पण क्लिक करा.
काय
तर पप्पा घेत आहेत दर्शन.
ते नंतर बोलली नाही तुम्ही जाऊन या.
मला प्रसाद दिलाय.
जास्ती येतोय बघ.
जेवली भरपूर.
चला तर बाय बाय.
Bye bye
Bye bye.
हा व्लॉग टाकणार आहे मी छोटासा तुमच्या घराचा.
bye bye. कट कट करून टाक. हा
हा हा कट कट सो चांगला तेच टाकणार.
ये राहायला दोघंही या. एक दिवस या असेच मग सिद्धेशकडे वगैरे जाऊया.
हो हो हो.
सावकाश.
बिल्डर आले.
बिल्डर आहे.
चला वहिनी, बाय बाय.
चल बाय.
तोंड पुसून घ्या.
तोंड पुसून घे म्हणजे तो तो व्हिडिओ टाकेल तुला तो.
बघ ना काय रे.
सबस्क्राईब करा बोला.
सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा
कोणाला?
प्रितेश पांगमला.
प्रितेश पांगमला.
प्रितेश पांगमला बघितलं.
चल बाय बाय
चल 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 बाय बाय.
सावकाश
हा बाय.
बाय बाय.
सावकाश झाला का?
So she is my sister Anvi Prathamesh Pangam. आता भेटली आम्हाला, घरी नव्हती. Tell my subscribe my channel.
Subscribe channel.
Whose channel name? Pritesh.
Pritesh channel subscribe.
Pritesh surname?
Pangam, Pritesh Pangam. दाखव किती सबस्क्रायबर आहे.
आता two point twenty nine K.